नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात माननीय राजसाहेब ठाकरे आणि माननीय अमितसाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन तसेच पुणे शहर अध्यक्ष महेश भोईभार यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे शहरातील शेकडो विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना खडकवासला विभागमध्ये प्रवेश केला. पुण्यातील शाळा, कॉलेज, महाविद्यालय अशा अनेक ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना विद्यार्थ्यांच्या हितासाठी कार्यरत आहे. विद्यार्थ्यांवर होणाऱ्या शैक्षणिक अडचणी दूर करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना पूर्ण ताकदीने पुणे शहरात काम करत असल्याचं मत महेश भोईभार यांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास त्यांनी तात्काळ आमच्याशी संपर्क करण्याचे आवाहन देखील त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी मनसे नेते राजेंद्र बाबू वागसकर, मनसे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, मनविसे राज्य सचिव आशिष साबळे, विद्यापीठ अध्यक्ष आनंद बापट, उपशहराध्यक्ष परीक्षित शिरोळे, खडकवासला विभाग अध्यक्ष निलेश जोरी, संतोष वरे, केतन डोंगरे, अशोक पवार, कुणाल पायगुडे, महेश डोके, रौनक बाबर, अभिषेक पिसे, गणेश बिराजदार, शुभम कुदळे, मोक्षम वाडेपल्ली आणि इतर सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राजेंद्र वागसकर आणि साईनाथ बाबर यांनी सर्व विद्यार्थी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना साईनाथ बाबर यांनी सांगितले की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही पुणे शहरामध्ये नागरिकांच्या, विद्यार्थ्यांच्या, महिलांच्या हिताचं राजकारण करत आहे. समाजकारण आणि विद्यार्थी हितासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधीही मागे हटणार नाही. कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना शहराध्यक्ष महेश भोईभार यांनी व्यक्त केले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.